Shinde सेनेचा नगराध्यक्ष भाजपनं पळवला. दिल्लीवारीनंतरही शिंदेंची कोंडी सुरूच. Chhatrapati Sambhajinagar मध्येही Operation Lotus. राज्यातील अभद्र युती आणि आघाड्यांनी दिवसाढवळ्या लोकशाहीचे धिंडवडे काढलेत आणि याला कारण ठरलंय राज्यातील फोडाफोडीचं राजकारण. महायुतीतील मित्रपक्षांना शह देण्यासाठी भाजपनं सुरू केलेलं Operation Lotus Shinde सेनेसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. कारण यापूर्वी केवळ इच्छुकांवरूनच रस्सीखेच सुरू होती, मात्र आता तर माघारीची तारीख उरटल्यानंतरही शिंदे सेनेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवारालाच भाजपनं पळवून नेलंय. Chhatrapati Sambhajinagar च्या फुलंब्रीमध्ये भाजपनं शिंदे सेनेला हा धक्का दिलाय.
माझ्या संभाजीनगरमध्ये काही लोकांना जो पैशाची मस्ती आलेली आहे त्याच्या जोरावर त्यांनी फोडाफोडी केलेली आहे, याची गांभीर्याने आम्ही दखल तर घेतलेलीच आहे. म्हणून ही सुरुवात त्यांनी केलेली आहे, परंतु आताही आम्ही संयम राखलेला आहे. मला वाटतं हा संयम जास्त काळ टिकणार सुद्धा नाही.
म्हणजे भाजपाचा एखादा कार्यकर्ता शिवसेनेत जातो आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता भाजपमध्ये येतो आहे. असे 20-25 उदाहरणं आहे आमच्या विदर्भातही की आमचेही कार्यकर्ते काही शिवसेनेवर गेले आहेत, शिवसेनेचे भाजपवर आले. त्यामुळं जेव्हा तिकीट मिळत नाही किंवा तिथे ऑप्शन नसतं तर ऑप्शन लोक शोधत असतात. पण ठीक आहे, भाजप सेना युती आमची मजबूत आहे. निवडणुकीनंतर एकदा आम्ही सर्वांशी चर्चा करू आणि योग्य निर्णय करू.
महायुतीतील ही फोडाफोडी फक्त फुलंब्री नगरपालिकेपुरतं मर्यादित नाहीये. Chhatrapati Sambhajinagar मधील 6 नगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिंदे सेनेत रस्सीखेच पाहायला मिळते. सिल्लोडमध्ये शिंदे सेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा मुलगा समीर सत्तार याच्या विरोधात भाजपचे मनोज मोरुले हे नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत शिंदे सेनेचे ऋषिकेश पाटील आणि भाजपचे प्रदीप पाटील हे आमनेसामने आहेत. खुलताबादमध्ये बाबासाहेब बारगळ हे शिंदे सेनेचे तर भाजपचे परसराम बारगळ हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर तिकडे कन्नड नगर परिषदेमध्ये शिंदे सेनेच्या अनिता कवडे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या स्वाती कोल्हे आमनेसामने आहेत. पैठणमध्ये शिंदे सेनेकडून विद्या कावसानकर तर भाजपकडून मोहिनी सूरज लोळगे या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहेत. भाजपनंच Operation Lotus सुरू केल्यामुळे शिंदे सेना बेजार झाली होती आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेंनी थेट दिल्लीत जाऊन अमित शहांपुढे त्रागा केला. मात्र तरीही राज्यातल्या भाजपच्या नेत्यांवर त्याचा काहीही परिणाम न झाल्यानं फुलंब्रीतल्या घटनेवरून दिसतंय. त्यामुळे मात्र सत्तेसाठी जे पक्ष आपल्या युती आणि आघाडीतल्या मित्रपक्षांना दगा द्यायला मागे पुढे पाहत नाहीत ते जनतेच्या विश्वासाला किती पात्र ठरणार हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.